पैठण तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात पत्रकार दिनानिमित्त दर्पण दिन साजरा करण्यात आला. मराठी पत्रकारितेतील आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा 6 जानेवारी हा जन्मदिवस महाराष्ट्रामध्ये दर्पण दिन म्हणून साजरा करण्यात येतो.
बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले वृत्तपत्र मासिक सन 1832 साली सुरू केले होते. या निमित्ताने बसस्थानक चौकातील पैठण तालुका मराठी पत्रकार संघ कार्यालयात दर्पण दिन साजरा करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार तथा अध्यक्ष रमेश लिंबोरे यांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. पैठण नगर परिषदेचे नगराध्यक्ष सूरज लोळगे यांच्या वतीने पत्रकारांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, भाजप शहर अध्यक्ष सिद्धार्थ परदेशी, विशाल पोहेकर, व्यापारी महासंघाचे उमेश तट्टू पाटील, बद्रीनाथ खंडागळे, चंद्रकांत तारू, गौतम बनकर, नंदकुमार चव्हाण, एकनाथ काळे, मोहन ठाकूर, मनोज कुटेकर, दादा घोडके, शिवाजी गाडे, सोमनाथ शिंदे, ज्ञानेश्वर बावणे, विनोद लोहिया, आशिष तांबटकर, सुरेश वायभट, खुशालसिंग भवरे, मिठू ननावरे, बाळू आहेर, जगन्नाथ जमादार, प्रसाद खिस्ती यांच्यासह पत्रकार आणि मान्यवर उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.